नमस्कार, मी आज एक मुलांच्या डब्यासाठी मस्त अशी रेसिपी करणार आहे, ढोकळ्याच्या पिठाचे डोसा रोल. तर त्यासाठी मी हे डाळीचं पीठ घेतलं या वाटीने तीन वाट्या, त्यामध्ये टाकणार आहे मी ही अर्धी वाटी दही, आणि त्यात टाकायचं आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ, आणि आपल्याला यामध्ये टाकायची तीन चमचे साखर. एका वाटीला एक चमचा पुरेशी होती. यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स वापरायचे, एक चमचा चिली फ्लेक्स. हिरवी मिरची आपल्याला यामध्ये मसाला करायचा आहे, त्यासाठी त्यात हिरवी मिरची आपण वापरणार आहे. दोन्ही ह्यात हिरवी मिरची म्हणलं ना पोटाला त्रासदायक असते, म्हणून आपण ह्यामध्ये चिली फ्लेक्स वापरायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपली तेलाची पळी असते त्या तीन पळ्या तेल टाकायचं. कोथिंबीर टाकायची थोडी, पाव चमचा हळद टाकायची, पण हळद आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून टाकायची, म्हणजे पिठात चांगली मिक्स होती सगळीकडे. आता आपल्याला हे डोश्यासारखं पीठ भिजवून घ्यायचं. हे असं पीठ भिजवून तयार झाले आपलं. आता हे झाकून ठेवायचं दहा पंधरा मिनटं, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाल्यासाठी मी इथं थोडंसं ओलं खोबरं घेतलं एक वाटी, अर्धी वाटी आपली चिवडा डाळ घेतलेली आणि दोन हिरव्या मिरच्या. आपल्याला तर हे एकत्र वाटून घ्यायचं आहे. त्यात थोडी साखर टाकायची, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडी कोथिंबीर. आणि हे आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, थोडं भरड ठेवायचं. ह्यामध्ये तुम्ही काजू बदाम सुद्धा टाकू शकता. हे पहा, असं थोडं भरडच ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं. यात आपल्याला पिळायचे अर्धा लिंबू. हे डोशाला लावण्या डोशाला लावण्यासाठी मी थोडंसं हे चिंचेचं पाणी घेतले आणि हा मसाला आपला तयार झाला आहे. थोडंसं वरती टाकायला पनीर घेतले. यात टाकायचं आपल्याला थोडा इनो आणि थोडा सोडा. इकडे ही अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा घेतलाय आणि अर्धा चमचा आपला इनो घेतलाय. यामध्ये टाकून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला याचे डोसे तयार करून घ्यायचे. छोटे छोटे करायचे, थोडे एकदम पातळ नाही करायचं, थोडं जाडसर ठेवायचं. आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं, एक पाच मिनिटं होऊ द्यायचं. कोरड झालं या बाजूने पूर्ण, मग आपल्याला पलटून घ्यायचं. थोडं तेल सोडायचं कडाने. चल आता पलटी करायच्या अगोदर ह्याच्यावर थोडंसं ह्याला तेल लावून घ्यायचं.
नंतर थोडं तेल सोडायचं. आता याला आपल्याला चिंचेची चटणी लावून घ्यायची. त्याच्यावरती आपल्याला हा खोबऱ्याचा मसाला वाटलेला टाकून घ्यायचा. आणि थोडं पनीर किसायचं. पनीर असेल तर टाका, नाही तर फक्त मसाल्याबरोबर पण छान लागतात. थोडी कोथिंबीर टाकायची आणि दोन मिनिटं झाकून ठेवायचं. दोन मिनिटं झालेले आहेत. थोडं असं खाली पाहायचं भाजले का, आणि आता याचा तव्यावरतीच आपल्याला रोल करून घ्यायचा. छान असे आपले हे ढोकळी डोसा रोल तयार आहेत. पनीरच्या ऐवजी तुम्ही चीज पण वापरू शकता. विशेष म्हणजे हे डोसे आपले ॲल्युमिनियमच्या तव्यावर सुद्धा होतात. हे डोसे तुम्ही, हे रोल तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तसे बी खाऊ शकता. लहान मुलांच्या डब्याला देण्यासाठी ते एकदम छान रेसिपी. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.